रेश्मा, पाय, या बाया लहान कुची नाही म्हटलं. हां, बोलायचं नाही तर बोलायचा प्रसंग आणतात. काही जरूरत होती का बरं? पाय, पुरं झाड बुचं करून टाकलं. काही उठतात त्या भूतीना आणि काही नाही. पाय, फुलंही तोडून नेले हो माय. आज म्हटलं सोमवार आहे, हां, मंदिरातही जातो म्हटलं, तिथेही फुलं घेऊन जातो आणि घरच्या देवांले हारगीर करतो म्हटलं. पण पाय, किती कया होत्या बरं काल. आपण पाहिल्या ना काल कया, किती मोठ्या होत्या कया म्हटलं. काही उठतात कोई नाही, हां, तोडून नेल्या म्हटलं. पाय, किती मोठे फुलं. पाय हो मनीषा, हां, इकडचे तोडले फुलं. हां, हे लाल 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 यातले बी तोडले बरं यांना. हां, त्याला टेलेस बोलीन हे शिवाय दिये तर म्हणून हे राहू दिले लाल फुलं. हां, पण पाय तगरचे पुरे नेले हो माय, पुरे नेले बाई फुलं, काहीच नाही ठेवले हो. आता लाल फुलाचा हार कसा करू म्हटलं मी. हां, तर म्हटलं पांढरे पांढरे करीन हार पांढऱ्या फुलाचा, तर लाल फुलं टाकीन म्हणता म्हणतात मी, तर मस्त हारगीर बनतात म्हटलं. हां, आपण लावा माय एवढ्या मेहनतनं झाडं आणि ह्या वांड्या बाया घेऊन जातात हो माय फुलं माय. आता म्हटलं 4 वाजता उठून जातो, 4 वाजता पण राखण ठेवतो. एखादी भेटली ना, नाही कुचलली ना चांगली कचकच, हां, चिमटे घेऊ घेऊ, तर नावाची गंगा नाही मी आता. आता जाऊ दे, आता काय करता, देवालाच नेलं ना त्यांना फुलं. आता बापा मनीषा, कशी बोलू राहिली हो तू? आपल्या भरोशावर देव करतात का? आपण देव नाही करत का? आपण देवाला बघू राहिलो, मग आपले देव राहिले, हां, तेच घेऊन जातात फुलं. हां, त्यांच्या दारा अंगणात लावून झाडं. म्या किती वटमानं झाडं लावले बाई. हां, देवपूजा करावं लागते तर फुलं पाहिजेत म्हटलं. तर म्या किती वटमानं लावले, किती केअर केली झाडांची, त्यांची कटिंग करणं, त्याला माती टाकणं, पाणी टाकणं, आणि ते फुलं येतात. आपल्या आपल्या दारोदारी लावा नाही का? का लोकांच्या भरोशावर करतात का देव? हो ना बाप्पा, आता गणपती बसणार आहेत. हां, आपल्याला लागते ना गणपतीमध्ये फुलं. असे नेतील तर आपले गणपतीला हार कधी कसे बनावं आपण? मी पाहिन तो 3 वाजता उठून जातो रात्री. हां, टेरेसवर उभी राहतो अशी लपून. एखादी दिसली ना, एखादा गोटाच मारतो मी. हां, नाही तर खाली आली की चांगली पटाकतो धरून तिले, कोणती आहे तर. हां, मला दिसतातच बायाच आहे त्या, माणसं नाही एवढे रिकामे. माणसं नाही चोरत, त्या बायांचंच काम आहे चोट्ट्यांचं. आता फुलंही चोरायची गोष्ट आहे का माय? हां, फुलंही चोरायची गोष्ट आहे का? काय पुण्य लागते का यांले? मंदिरात जातात, देवाला फुलं वाहतात. हां, चोरू चोरू आमचे. हां, माय चोरतात आणि माझ्या झाडाचे फुलं देवाला वाहतात. म्हणजे काय देवाला आशीर्वाद देईन का? तो आशीर्वाद मलाच लागेल. आता माय, गंगा काऊन बडबड करू राहिली एवढी? ए गंगा, काय झालं बा माय? काऊन बडबड करू राहिली एवढी? बाई ना शांताबाई, म्हटलं हे झाडं लावले बाई, किती मेहनत लागते माय. पाणी टाकणं, खत टाकणं झाडाले, हां, माती बरोबर त्यांची खोदणं, हां, किती मेहनतनं झाडं लावले बाई म्या. कायसाठी लावले? लोकांसाठी लावले काय, गावातल्या बायांसाठी? ह्या कुचीन जावण्याच्या बाया म्हटलं, काही रात्री फुलं तोडून देतात बाई झाडाचे, पताही राहत नाही म्हटलं. भूतीना उठतात आणि रात्रीच फुलं तोडतात बाई, 3-4 वाजता उठत असते ना. हां, कारवडा बाई, पाय, माझ्या तगरच्या झाडाचे पुरे फुलं तोडून दिले. हां, फक्त लाल झाड लावून दिले सात आठ फुलं आणि बस. आणि पाय, दोन्ही झाडाचे, तगरचे दोन्ही फुलं लांबवले. हां, काहीच फुलं नाही ठेवले हो माय, वायापुरती फक्त देवाले. हां, वायापुरती ठेवले त्यांना. राहिले माय हारं गिरं करायचे. म्या पाहिले बाई काल कया किती होत्या, विचार मा सुनीले. हां, विचार मनीषाले, कया किती मोठ्या होत्या तर. हो शांता आत्या, खूप साऱ्या कळ्या होत्या. आम्ही म्हटलं खूप येतील फुलं झाडाला, तर आम्ही आता बघा दोघी सासूना फुलं तोडायला आलो होतो टोपली घेऊन. हां, फुलं तोडू म्हटलं आणि हारा करू मस्त छान. हां, की लाल फुलं पण आले होते आणि पांढरे फुलं पण आले होते.
सांग बरं बाई ना, हां, लोक फुलं फुलं चोरतात बाई. आता देवाला वाहून काय फायदा चोरीचे फुलं? हां, त्याचं पुण्य त्यालाच लाभते. गंगालाच पुण्य भेटते त्याचं. हिच्या दारात ते तोडले फुलं आणि देवाला वाहिले तर देवाला काय समजत नाही. काय माय चोट्टेपणा आहे बाई हा फुलांचा बी. हां, देवासाठी बी चोट्टेपणा करा. 5-10 रुपयाचे फुलं माय दुकानात जाऊन घेऊन या आपल्या फुलाचे. नाही नाही, त्यांनी माझ्या झाडाचे फुलं पाहिजेत, माझ्या झाडाचे तोडतात फुलं. हां, म्हणजे लागेल मला पुण्य. हां, ते माझ्या झाडाचे फुलं तोडून देतात तर. पण बाई ना, पण देवा बाई सादर दिसतात. हं? फुलं गिलं वाहिले, हारगीर केला की हां दंदर वाटते थोडंसं. ते समजत नाही त्या बायांले, तोडून घेऊन जातात. आता मी पाहतो कसे घेऊन जातात तो. जाऊ दे माय, काही कलकल नको करू. सोमवार आहे म्हटलं, हां, श्रावणचा सोमवार आहे, काही कलकल नको करू उपासाच्या दिवशी. चल ना माझ्या घरी, मी लय मोठे फुलं तोडले. माझ्या घरी चार झाडं आहेत तगरचे. हा, लय मोठे फुलं तोडले मी. घेऊन जा माझ्या घरून, चल माझ्यासोबत. हो माय, मी शांताबाईच्या घरून घेतले माय, मोठा गोचका घेतला फुलाचा. लय मोठे तोडले शांताबाईने फुलं. हा, पाहिजेच तोडले माय. 4 वाजता उठली दोघी सासूनानं फुलं तोडले. घेऊन जा गंगा मा घरून, चल मा घरी. हो हो, चल मग शांताबाई, देवावर माय फुलं. मनीषा, तू हे लाल लाल फुलं तोडून घे माय, नाही तर अजून तोडून घेऊन जातील लोक. हां, चल मी येतो तगरची फुलं घेऊन. हो हो, चल माय, काय लय बडबड करते बाई आज एवढी सोमवारच्या दिवशी. मी घरी फोन करून पाहू का? हं, आता 8 दिवस होत आहे. माझ्या घरच्यांनी मला माफ केले असेल, मला असं वाटते. मला वाटते एकदा फोन करूनच पाहावं. मला खूप आठवण येत आहे आई बाबाची, भावाची. मला माफ करतील ना ते? मी त्यांना सांगून देणार की माझी पण मजबुरी होती, मी पण प्रेम करत होती गुलाजी संग, म्हणून त्यांच्यासोबत आली. मी खूप खुश आहे इथे, खूप चांगले आहे तिथले लोक. एकदा करूनच पाहते, आईशी बोलते, आई मग बाबाला समजून देणार. हां, हॅलो हॅलो आई, मी बोलत आहे रश्मी. रश्मी, तू बोलत आहे? बेटा, कशाला कॉल केला तू इथे? मला कॉल नको करू आता. तू तू आम्हाला सोडून गेली ना. हां, तुझा नंबर पण सेव्ह नाही आहे मोबाईलमध्ये. हां, पप्पानी, तुझ्या भावानी नंबर डिलीट केलं बेटा. हां, प्लीज आता फोन नको करू इथे. हां, इथे बहुत प्रॉब्लेम होऊन जाईल बेटा. हां, तुझ्या बाबांनी आणि तुझ्या भावानी सक्त मना केलं तुझ्यासोबत बोलायला. बिलकुल तुझ्यासोबत कोणताही संबंध नाही ठेवायला सांगितलेले आहे. हां, तू कॉल नको करू आता, नाही तर आमच्या इथे भांडणं होतील खूप. <laughs> आई, असं का बरं? मग आई दादा माझं खूप लाड करायचे. मी माझ्या मनाने जीवनसाथी निवडला, <laughs> तर त्याच्यामध्ये एवढी काय गलती केली का आई मी? हां? एवढी काय गलती केली की तुम्ही माझं तोंड पण नाही पाहत म्हणते पप्पा? हां, माझं तर खूप लाड करायचे. मी एवढी मोठी कोणती गलती केली? फक्त जीवनसाथीच निवडला ना, ज्याच्याशी मी खुश राहील. आई, मला आयुष्य काढायचं आहे ना त्यांच्यासोबत. तुम्ही जिथं मला देणार होते, मला त्यांच्याशी प्रेम झालंच नसतं, कारण की माझं प्रेम गोल्याजीवर होतं. हां, मी याला पसंत केलं होतं यांना मनापासून माझ्या, आणि मनातच त्यांना वर मांडलं होतं माझं. पोरी, मी ती माय हो, मी तुला माफ करू शकतो, पण जमान्याची रीत आहे बेटा. हां, जसे मायबाप म्हणतील तसंच ठिकाणी लग्न करायला लागते. बापाला भावाला कोण समजणार? त्यांना मी समजायचा बहुत प्रयत्न केला, पण ते नाही मानत. हां, ते नाही मानत, ते तुझं तोंड पण नाही पाहणार आहेत. <laughs> मला पण खूप दुःख होतं बेटा.
आई, मी एवढं पण चुकी नाही केली ना आई, एवढी पण चुकी नाही केली. जीवनसाथी स्वतःचा निवडणं काही गलत नाही आहे गोष्ट. जमाना खूप बदलत आहे ना. हा, म्हणजे खूप बदलत आहे ना जमाना. तुम्ही त्या सुचनी का बरं चालत आहे? मला तुमच्याशिवाय पण कोणी नाही आहे. हा, आता हे सासू सासरे इथेच राहणार आहे मी, पण तुमची आठवण तर मला येते ना. आई वडिलांची कमी कधी पूर्ण नाही होऊ शकत तुमच्या बिना. पण त्याला मी काय करू बेटा? हां, तो भाऊ तुला माहिती आहे कसं आहे, ते बाबा तुला माहिती आहे कसे आहे. तू एवढा मोठा कदम नव्हता उचलायचा बेटा. हां, आमच्या तोंडाच्या इकडे पाहायचं होतं, तू पळून नव्हतं जायचं. हां, पळून नव्हतं जायचं बेटा. आई, मला सांग तू, मी मी सांगितलं होतं ना पप्पाला. हां, पप्पाने लगेच मग माझी गोष्ट नाही ऐकली आणि डायरेक्ट मुलगा मला पाहायला आला. हां, पप्पा माझं पक्का पण लग्न करू राहिले ते, पण मी घुट मरून त्या जिंदगीत नाही जगली असती आई. पण बेटा, मग तू आता जिंदगी निवडली, तू खुश राहा ना. तू आमच्यामध्ये लक्ष नको देऊ आणि आमच्याशी बोलण्याचाही प्रयत्न करू नको. हां, आमच्या घरी तर तू येशीलच नाही कधी आता, पण आमच्याशी बोलण्याचा पण प्रयत्न नको करू बेटा. आणि मला पण नको कॉल करू. मला कॉल करशील तर त्यांना माहीत पडलं तर खूप भांडणं होतील. पण आई, हे पण एक सत्य आहे ना, तुम्ही माझे आई बाबा, माझा भाऊ, हां, माझं सासर मला भलेही चांगलं मिळालं, पण माहेरची ओढ तर मुलीला असतेच ना. हां आई, कशी बोलत आहे तू?
सुलोचना, अ सुलोचना, कोणाचा फोन आहे? हा, त्या पोरीचा फोन आहे का? त्या ते पाहून गेली तिचा फोन आहे का तो? हा, भागोडीचा त्या.
रश्मीचे बाबा, नाही नाही, तिचा नाही आहे.
दाखव इकडं, दाखव फोन, दाखव फोन दाखव. हां, हॅलो, हां बोल माझ्या संग. तू रश्मीच आहे ना? बोल, काय म्हणून राहिली?
बाबा, माझं ऐकून तर घ्या प्लीज बाबा, ऐका ना माझं. मी काही एवढी गलती नाही केली. मी माझा जीवनसाथी निवडला, याच्यामध्ये काय गलती आहे? मला इथं आयुष्य काढायचं आहे. माझे माझे सासरचे लोक खूप चांगले बाबा. मी मी तर चांगला जीवनसाथी निवडला.
मग आम्हाला काय सांगू राहिली तू? सांगू काय राहिली आम्हाला? आम्हाला काही घेणं नाही तुझं. आता जीवनसाथी निवडला ना, तुझे माय बाप भाऊ इकडचं गणगोतपुरं मुकलं तुले. आजच्या बाद माझ्या घरी फोन करायचा नाही. तू आमची कोणी नाही आहे, समजली ना तो? हां, तो आमचे मन तोडले. कायची कमी ठेवली तुले? शिक्षण दिलं चांगलं, हर गोष्टी जे पोराला नाही दिलं ते तुला दिलं. आणि तो काय केलं? सिरा असा हा दिला की आम्हाला सोडून तू आमची बिरादरी सोडून दुसऱ्या बिरादरीवाल्याच्या पोरासंग पाहून गेली. हां, पाहून गेली तू. या समाजात माझी इज्जत काय राहिली? हा, तुला माहीत आहे ना त्या बापाचा किती मान सन्मान आहे. किती लोक बोलले, हां, किती लोक बोलले. तर त्याचा काही तुला वाटते शरम थोडीशी? आणि तू बेशर्मासारखी फोन बी करू राहिली आम्हाला.
बाबा, समाजाचं काय आहे, पण मी खुश आहे ना. तुम्ही मला जिथं लग्न लावून दिलं असतं तिथं मी खुश नसती. तर समाजाचं काय करता बाबा? मी खुश असायला पाहिजेत ना. तुमच्यासाठी मी महत्त्वाची आहे ना की समाज महत्त्वाचा आहे?
नाही, म्हणजे समाज महत्त्वाचा आहे. जिथं मी तुला लग्न करून देऊ राहिलो तो त्याच्या घरी कायची कमी होती? हां, कायची कमी होती? सर्वच होतं. दोन मजली घर होतं, शेत होतं, सर्वच काही होतं. तू काय तिथं नाखुश होती का?
पण हो बाबा, असेल दोन मजली बिल्डिंग असेल, शेत असेल, यांच्या घरी पण ते सर्व आहे. हां, त्यांच्यापेक्षा जास्त आहे यांच्या घरी. पण मला तिथं राहिली असते बाबा तर मला सुख नसतं, प्रेम नसतं. मी ज्याशी प्रेम केलं त्याच्याशीच राहणार आहे ना खुश.
निर्लज्ज पोरगी. हां, प्रेम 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 काय लावलं होतं? मग राह ना प्रेमात खुश. फोन नको करू आजच्या बाद. हां, आणि पाय हा नंबर ब्लॉकमध्ये टाकून दे सुलोचना. हां, तू खबरदार तर तिथे फोन केला का उचलला.
बाबा प्लीज, बाबा, बाबा ऐका ना, बाबा प्लीज ऐका ना. <laughs> मी एवढी चूक केली का बाबा मला एवढे बोलत नाही?
मी खूप चूक केली का मोठी एवढी?
अरे यार रश्मी, लवकर वाढ बरं ताट. हा, लय भूक लागली बा मला, खायची भूक लागली.
हो हो, वाढते.
अरे हुटले काचं, तू तर रडू राहिली. काय झालं, काय झालं? कोणी बोललं का घरात नाही? आई वगैरे बोलली रश्मी तुला?
नाही नाही गोल्याजी, आई वगैरे कोणीच नाही बोलले मला. मी घरी फोन केला होता आज, मला माझ्या आई बाबांची आठवण आली होती, तर मम्मीला फोन केला मी, तर मम्मी बोलत होती चांगली. तिकडून बाबा आले. बाबा लय बोलले म्हणे, सगळं आमचं नाक गमावलं म्हणे, आता कशाला फोन करत आहे म्हणे, बेशरम सारखी म्हणे, तू कोणी नाही म्हणे आमची. माझा नंबर पण डिलीट केला बाबांनी. बिलकुल फोन नाही करायचा म्हणे माघारी म्हणे, तू कोणी नाही म्हणे आमची, आजच्या बाद फोन नाही आला पाहिजे म्हणे तुया.
अरे हुटले काचं, खूप नाराज आहे मग तू ताई ना. तू कशाला फोन करत आहे? फोन नको करू ना, काही वेळ दे त्यांना पण. हां, तू माझ्याशी विवाह केला त्यांच्या बिना मर्जीचा, इतक्या लवकर नाही स्वीकार करतील ते. तू टाईम दे त्यांना, त्यांना फोन नको करू ना तू.
गोल्याजी, पण मला आठवण येते आईबाबांची खूप, त्यांच्यासोबत राहिलेली आहे. एकाएकी माझ्या आई वडिलांना नाही बोलू शकत मी.
हो, पण आता टाईम तर लागते ना कोणत्याही गोष्टीसाठी. हां रश्मी, समज ना तू.
शांताबाई, बडबड करू करू माय माय तोंड दुखू राहिलं हो माय. हां, आता बाई आता घरी आली ना, तर आता नवीन सुनीले मस्त चाय करायला लाव बरं बाई. हां, मस्त अद्रकचा चाय करायला लाव माय. हो हो, मस्त चाय करायला लावतो, टेन्शन नका घेऊ. चाल ना तू. काय हो माय, गोल्या सुनबाई बोलूच राहिले वाटते. हां, का रे गोल्या, आलाय का तू कामाहून?
हो आई, जेवण करायला आलो तू घरी.
आता बापा, तुला काय झालं रे, काऊन असं तोंड फुगवलं?
आई, हे पाय ना रश्मी किती नाराज आहे. हा, रडू राहिली.
अव माय, रश्मी काऊन राहिली सुनबाई? महिलाची सुनबाई काऊन लढू राहिली? गोल्या काही बोलला का? बोलला का गोल्या काढू का याची सटक? नाही नाही आई, ते काही नाही बोलले गोल्याजी मला. आता माय एवढे मोठे मोठे आसू काऊन राहिले मग बाई? हां, काऊन रडू राहिली? हे गोल्या, काही बोलला का रे तू पोरीला त्या? हां, काही बोलला का तू?
नाही ना आई, मी काय बोलू, मी तर जेवायला आलतो पा घरी. हा, तेच रडत होती.
मग काऊन रडू राहिली बाई? हां, सांग ना मला, मला सांग काय झालं?
अहो आई, तिनं केला तिच्या घरी फोन, तिला येऊ राहिली तिच्या आईबापाची आठवण, तर तिनं फोन केला म्हणते, तर तिच्या आईनं फोन उचलला, तर आई बोलू राहिली ती म्हणे, चांगली बोलू राहिली ती म्हणे आई बेटा असं तसं. पण काय तिचे बाबा आले म्हणते, तिचे बाबा इले बोलले म्हणते की अय फोन नाही करायचा आजच्या बाद आमच्या घरी, तू कोणी नाही आमची, रश्मी आम्ही ओळखत नाही रश्मी कोण आहे, तू आमच्या जिंदगीतून चालली गेली, आम्हाला सोडून गेली ना तू पळून गेली ना पोरासोबत, तू या आमचा काही रिश्ता नाही आहे.
आता बापा असं असते का बापा? पोरीला असं बोलतात का? हां, बोलायचं नव्हतं तर बोलू नाही म्हणा. बापा ठेवून दे फोन बाई, बोलू नको आमच्या संग. असं बोला, पण तू आमची कोणी नाही, तू चालली गेली निघून आमच्या घरून आणि तू यानं आमचा काही वास्ता नाही, एवढं नाही बोलावं माय पोरीले. अरे बापा देवा, पण बाई लढू कोण राहिली तू मग? हां, काऊन लढू राहिली? आज ना उद्या एक्सेप्ट करतील बाई तुझे मायबाप तुले. लढू नको माय, लढू नको सुनबाई. हां, लाडाची सुनबाई लढू नको. पण नाही, मला तर आठवण येते माझ्या आईबाबांची खूप. हां, मी तिथे लहानपणापासून राहिली खेळली, पण आता मला माझ्या प्रेमामुळे मी इथे आली. पण ते जिथं ते लग्न करून देऊ राहिले ते तिथं मला लग्न नव्हतं करायचं. मला प्रेम तर गुलाजीसोबत होतं ना, म्हणून मी आली. पण माझे आई बाबा बाबा माझ्यापासून उठून गेले आहेत, बोलत नाही आहेत, मी कोणी नाही म्हणते त्यांची.
अव माय सुनबाई, रडू नको. हां, काही नाही, असे म्हणत असतात बेटा आईबाप, काही दिवस म्हणते ना. आता पाय बरं, माया पोरीनं किती मोठी हं, माई रिंकू चालली गेली ती पडून. आम्ही असंच म्हणे, बाप लोक असेच म्हणतात आम्हाला नाही आमची नाही ते कोणी पोरगी, धमकं नाही, फलानं नाही, काही म्हणत नाही. मायचं मन पिघलते, त्या मायचं पिघललं असेल, पण बाप थोडे कठोर असतात माय. हां, थांब तू, टाईम घे, टाईम घे, काही टाईमानं ते ॲटोमॅटिक त्यासंग बोलतील. नाही काकू, मला माहीत आहे ते नाही बोलतील माझ्यासोबत. मला माझं माहेर मुकलं पूर्ण आता. मला माझ्या आईबाबांचीच आठवण येईन, पण मी त्यांच्याशी बोलू शकत नाही, त्यांच्याजवळ जाऊ शकत नाही. तर बहिणा, काय टेन्शन घेतं? हां, हे बी हे ते सासर भलेही आहे म्हटलं, पण मी ती सासू, मी ती मायासारखीच आहो. हां, मायासारखंच वागीन, मायाचंच प्रेम देईन तुले. तू टेन्शन नको घेऊ बेटा. हां, बिलकुल टेन्शन नको घेऊ सुनबाई. हां, मी कधी फरक नाही करीन सुनीमध्ये आणि पोरीमध्ये, तुला कमी नाही महसूस होईन. <laughs> Thank you आई, मला माहीत आहे तुम्ही मला पूर्ण पूर्ण प्रेम दिसा नाहीचं, <laughs> पण माहेर तर माहेरच असते ना. 2 दिवस का माहेरमध्ये राहू ना आपण, हं, तिथली खुशी वेगळीच असते आई. पण ते माझे मायबाप मला मुकले, मी कोणी नाही म्हणते त्यांची, माझ्या मनावर काय बेतू राहिली अशी.
अरे, काय झालं या पोरीला? पोरी काऊन रडू राहिली?
अव गोल्याचे बाबा, तिने केला म्हणते घरी फोन, तर तिचे आई बाबा म्हणतात तू आमची कोणी नाही म्हणते, तू पळून गेली, आमच्या मनानं लग्न नाही केलं, मनानं पोरगा निवडला, तर आई म्हणते तर खुश, हं, आमच्या घरी येऊ नको, आमच्या संग बोलू नको.
तर बाई, एवढ्या गोष्टी नाराज होता का? हा, मी आव ना, मी होता बाबा. शांता तुझी आई, हा, ह्या काकू आहेत तुया, ह्या एक कमी नाही महसूस होते ती. हा, काय टेन्शन घेऊन राहिली एवढी? आम्ही आहो ना बेटा.
हो रामदास भाऊ, हां, आम्ही तिला देऊ माया मायचीच. हां, आमच्या जागी तर बाप्पा शांताबाईच आहे. हां, शांताबाई तिला कमी नाही महसूस होऊन देईन. पण बापा, हां, आम्ही बी लेकबाय हाव. हां, आम्ही बी लेकबाय हाव ना, पण माहेरचं सुख अलग असते. 2 दिवसही गेला माहेरी तर निश्चिंत वाटते. हां, माहेर कायसाठी असते मग? मायाचं असते माहेर. हां, माया असते तिथं आपली मायची, मग पोरीला जा वाटते बाप्पा. हो हो बहिणा, हां, बरोबर बोलली गंगा तू. हां, माहेरचं एवढं सुख कुठेच नाही माय. हां, किती पोरगी अमीर असो, काही असो बाई, किती मायबाप आपले गरीब असले, काही असले, हां, 2 दिवस म्हटलं मायबापाचे तर राहिलं तर पोरीला शांतता वाटते म्हणाले आपल्या. हो बहिणा, हां, पण मायबापांना असं नव्हतं बोलायचं हो पोरीले. सुनबाई, तू काही काळजी करू नको. हां, मी जाईन तुझ्या घरी. हां, तू काही टेन्शन नको घेऊ, मी जातो त्या घरी, मी बोलीन आई बाबासोबत. हो पोरी, काही टेन्शन नको घेऊ. हां, आम्ही सांगेन, आम्ही बोलू तू ऐकून, तू टेन्शन नको घेऊ. पाहिजे तुझे आई बाबा तासंग बोलतील. नाही आई, माझे बाबा खूप स्ट्रिक्ट आहे. माझ्या आई तरी बोलेल, पण माझे बाबा नाही बोलतील माझ्याशी. आता ते काळजी करू नको. हां, ते आमची जिम्मेदारी, तू टेन्शन नको घेऊ, फक्त चुप राह बेटा. हां, चुप राह.